दादा, धाराशिवचे जिल्हाधिकारी तुळजापूर महोत्सवात फिरकले, परिस्थिती गंभीर आहे, काय वाटतं?
मला वाटतं ह्याच्यापेक्षा कुठल्या संवेदनशील गोष्ट आणि घटना असू शकत नाही. जिल्ह्याच्या प्रमुख पदावर बसणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्यानं, जिल्हाधिकारी असतील, उपजिल्हाधिकारी असतील, मला वाटतं ह्यांचं डोकं ठिकाणावर आहे का की आपण कुठल्या परिस्थितीतनं जातोय, जिल्ह्यात काय आपद आहे. आपण 3 दिवसापासून 400 ते 450 लोकांना त्यांचा जीव धोक्यात असताना, त्या पुराच्या पाण्यात अडकलेला असताना बाहेर काढले. त्यांना प्यायला पाणी नाही, खायला अन्न नाही, त्यांना घालायला कपडे नाहीत, इतकी विदारक परिस्थिती त्यांची आहे. आपण बघितलं असेल जिल्ह्यातल्या भूम तालुक्यातल्या म्हात्रेवाडीच्या शेतकऱ्यांना आत्महत्या केली, कळंब तालुक्यातल्या आवाड शिरपुराच्या शेतकऱ्यांना आत्महत्या केली, बार्शी तालुक्यातल्या दहिटण्यातल्या नारीतल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आत्महत्या केली. अशा पद्धतीने शेतकरी आत्महत्या करत असताना आपण त्या शेतकऱ्याला सरकारी मदतीचे सोपस्कार पार पाडून सरकारी मदत कशी त्याच्याकडे तातडीनं पोचेल, त्याला आपल्याला धीर कसा देता येईल, त्याला आधार कसा देता येईल, मला वाटतं हे कर्तव्य आपलं त्या ठिकाणी पहिलं असणं गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीच्या कृतीचं कुणीही समर्थन करू शकत नाही, ते निषेधार्ह आहे. आणि त्यांनी आत्ताच्या आत्ता माझी मागणी आहे की हे जे महोत्सव आहे ते ताबडतोब बंद करा, हा उत्सव बंद करा, कारण आपल्याकडं न भूतो न भविष्यती अशी आपत्ती आलेली आहे. प्रचंड प्रमाणात शेतकरी आर्थिक तणावात आहे, आर्थिक अडचणीत आहे, त्याला भ्रांत आहे की बँकेकडनं घेतलेली कर्ज भरायची कशी, लेकराच्या शिक्षणाचं कर्ज भागवायचा कसा, जी दुभती जनावरं होती ती डोळ्यात देखत त्या ठिकाणी पुरात वाहून गेली, त्याचं नुकसान भरून काढायचं कसं. त्याच्यामुळं अशा आर्थिक विवंचनेत अडकलेला शेतकरी त्या ठिकाणी आत्महत्या करत असेल तर आपण आपल्या मनानं, आपल्या संवेदनशील मनाला विचारून आपण केलेली कृती आपल्याला जर त्या ठिकाणी योग्य वाटत असेल तर ह्याच्यापेक्षा मला वाटतं जिल्ह्याचं दुर्दैव असू शकत नाही. आणि अशा पद्धतीचं असंवेदनशील वागणं अधिकारी असो किंवा आम्ही लोकप्रतिनिधी असो, हे कुणालाही शोभनीय नाही आणि निश्चितपणे ह्याचा करावा तेवढा निषेध कमी आहे.